अभंग संत जगद्गुरु तुकाराम महाराजांचा सेवेसाठी निवडलेला आहे. भाव बळे विष्णुदास नाही नाश पावत. ज्यांच्याकडे भाव आहे, बळ आहे, ते नाही नाश पावत. नाही नाश पावत म्हणजे तुकोबाराय सांगतात त्या व्यक्तीला मरण नाही, त्या माणसाला मरण नाही. तो आत्मा, तो माणूस, तो देह त्याचा अमर आहे. तुम्ही म्हणसाल आतापर्यंतची गेलेली संत कुणाची पुण्यतिथी झाली, कुणाचं वर्षश्राद्ध झालं, कुणाचा समाधी सोहळा झाला, कुणाची बीज झाली, कुणाचं नवरात्र झालं, कुणाचं शिवरात्र झालं, माणसाचं मात्र शेवटी पित्रच झालं. विठाला. मग ज्यांची पित्र होणार आहे त्या व्यक्तीला तुकाराम महाराजांनी उपदेश केला की राजा तू सुद्धा नाही नाश पावत, तू नाश पावणारी व्यक्ती नाही, तू अमर पदाला प्राप्त होणारी व्यक्ती आहे. पण अमर राहण्यासाठी तुला करावं लागेल काय? ब्रह्मरस घेई काढा जेणे पिढा वारेल, पठ्य नाम विठोबाचे आणि वाचेन. शिव तुला जर अमर राहायचं असेल, तुला अमर होऊन जायचं असेल, अमर होऊन जगायचं असेल तर एकच केलं पाहिजे, भगवान परमात्म्याचं चिंतन, भगवान परमात्म्याची सेवा आणि भगवान परमात्म्याचं दास्यत्व. ज्या दोन लोकांनी असं दास्यत्व स्वीकारलं, एक सीमेवरला जवान आणि दुसरा वारकरी फडातला संत. संतांनी देव सोडला नाही आणि सीमेवरल्या जवानांनी देश सोडला नाही. विठाला. आपल्याच गावातील, आपल्या तालुक्यातील, आपल्या जिल्ह्यातील एखादा सुपुत्र देशासाठी लढण्यासाठी सीमेवर जातोय. आज आपण हजारो लोक, लाखो लोक पाहतोय, एक मराठा लाख मराठा कशासाठी गेले? रक्षण आणि आरक्षण आणण्यासाठी गेले. तसं आपल्या तालुक्यातला, आपल्या जिल्ह्यातला, आपल्या गावातला एखादा व्यक्ती सीमेवर जातो लढायला, पण ते कुणासाठी जातो? देशासाठी जातो. इतर देशाची त्याला गोळी लागली की युद्धामध्ये तो मृत्युमुखी पडतो. मग आपण त्याला सहज म्हणतो, तो काय आमच्या गावातला मेला का, आमचं नाव लौकिक करून गेला. आणि तो मेला नाही, तो गेला नाही, तर काय झालं? तो अमर झाला. अमर का?
उत्तमाची उरे कीर्ती मागे, उत्तमाची उरे कीर्ती मागे.
तुका म्हणे एका मरणेचे सरे उत्तमची उरे कीर्ती मागे. अधम, माध्यम आणि उत्तम तीन प्रकारची भक्ती आहे. अधम नावाची भक्ती रावणाने केली, माध्यम नावाची भक्ती कंसाने केली, उत्तम नावाची भक्ती प्रल्हादाने केली. अधम भक्ती केली म्हणून देवाच्या हाताने मरण आलं, माध्यम भक्ती केली देवाच्या हाताने मरण आलं, उत्तम भक्ती केली देवानच मांडीवर घेतलं. म्हणून आपण भक्ती कशी करावी? गेल्यानंतर आपली कीर्ती पाठीमागं असावी अशी तुम्ही आम्ही भक्ती करावी. आणि त्या भक्तीसाठी दीन रजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. आम्ही रात्रंदिवस किती जरी संकट आली तर आम्ही देव नाही सोडला पाहिजे, आम्ही देश नाही सोडला पाहिजे, आम्ही धर्म नाही सोडला पाहिजे आणि आम्ही आमची संस्कृती नाही सोडली पाहिजे. सीमेवरला जवान दुसऱ्या देशाची गोळी लागली की तुम अमर रहो हा प्रत्येक व्यक्तीच्या तोंडातून शब्द निघतो. त्यांनी काय केलं अमर राहण्यासाठी? जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले. जे देशासाठी लढतोय तो अमर आहे. आणि वारकरी संप्रदायातला संत मात्र देवासाठी लढतोय म्हणून अमर आहे. मरण माझे मरुणी गेले मज गेले अमर. प्रत्येक जीवानं एक विनंती केली देवाला, माणूस म्हणून जन्माला येत असताना काय विनंती करावी? देवा कोणत्याही कुळामध्ये पाठवरे, देवा कोणत्याही धर्मामध्ये पाठवरे, देवा कोणत्याही जातीमध्ये पाठवरे, देवा कोणत्याही तालुक्यामध्ये पाठव, कोणत्याही गावामध्ये पाठव, पण मला माणूस म्हणून पाठव. कशासाठी? जळणार आहे देह, राख होणार आहे देह, जळतो देह, मरतो देह, राख होत काया, पण अमर राहतो मात्र आमचा आत्मा. आमचा आत्मा अमर आहे. म्हणून मला माणूस म्हणून पाठव. या आत्म्याने परमात्म्याशी नातं जोडता येईल. एक सुंदर प्रमाण आहे. मना येईल तो जन्म घेईल, भलते कुळी भलत्याच ठाई, परी मी साकडे घालीत नाही, तुवा हृदयी नमवा. देवा मला माणूस म्हणून पाठव, मना येईल तो जन्म दे. स्त्रीचा दे पुरुषाचा दे, समान आहे. यारे यारे लहान थोर, हा नारी आणि नर कोणताही जन्म दे, पण माणूस म्हणून जन्म दे. कशासाठी दे? हा तुझ्या चिंतनासाठी दे, तुझी सेवा करण्यासाठी दे आणि अमर पदाला प्राप्त होण्यासाठी दे. या जर अमर आम्हाला व्हायचं असेल तर आम्ही काय करावं लागेल? एकच टाळी झाली टाळी झाली चंद्रभागे वाळवंती. हो हो हो, एकच टाळी झाली झाली चंद्रभागे वाळवंटी. हो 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 एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. हो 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 एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. माझ्या ज्ञानराजा गोपाळाची लाया वाटी, माझ्या ज्ञानराजा गोपाळाची लाया वाटी, लाया वाटी, लाया वाटी. जय श्रीराम. एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. हो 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 एक टाळी झाली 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 चंद्रभागे वाळवंटी. धर्मात आणि अधर्म दोन्ही एक व्हावं लागतं. ज्यावेळेस हे हात अधर्माचा आहे, हा हात धर्माचा आहे, दोघ जण जर एक झाली तर टाळी वाजली जाते. भांडणात बाया म्हणतात बघा, एक हाताने टाळी वाजते का माय. एखाद्या बाईनं लेकरा लेकराचे भांडणं होऊन घरी नवरा आल्या आल्या सांगावं नवऱ्याला जाऊन, होय व लई फलानीनं भांडली व मला लई भांडली बघा शेजारणीनं, ऐकता ऐकत नव्हती माय, मला लई भांडली माय. मग नवरा हुशार असला तर म्हणतोय तू काय गप्प बसली असशील का, पण नवरा जर हुशार नसला तर बाया सारून म्हणते थांब तिला मी बघतो, ठीक आहे नाही. मग समाज म्हणतो एका हाताने टाळी वाजती का, कोण म्हणतोय मावशी ऐकायला गेलेली, बरोबर आहे का नाही. एका हाताने टाळी वाजती का? मग प्रपंचातली टाळी जरी एका हाताने वाजत नसेल तर परमार्थातली टाळी एका हाताने वाजते का? अजिबात वाजत नाही. दोन हात एक झाले की हृदय मात्र फुलत. माझा ज्ञान राजा, ज्ञान हे हृदयातून असतं.
माया नावाची वस्तू मस्तकावर विराजमान झाली, प्रेम नावाची वस्तू जिभेवर विराजमान झाली, जिव्हाळा नावाची वस्तू अंतकरणात निर्माण झाली. माया ही लक्ष्मीनं घेतली, प्रेम हे सरस्वतीनं घेतलं. विश्वनाथ महाराज, माया ही लक्ष्मीनं घेतली म्हणून मस्तकात पैसा असावा लागतं, मस्तकात धन असावं लागतं आणि मस्तकात समाधान असावं लागतं. माया ही लक्ष्मीनं घेतली, प्रेम ही सरस्वतीनं घेतली आणि जिव्हाळा ही समाजानं घेतला. विठाला त्या मायेनं या घराला बांधून ठेवलं आणि ती माया सांगते भाव बळे विष्णुदास नाही नाश पावत. ज्यांच्याकडे भाव आहे तो व्यक्ती मरत नाही, ज्यांच्याकडे बळ आहे ते व्यक्ती मरत नाही. आणि जो विष्णुदास आहे मेला तरी सुद्धा पाठीमागे कीर्तिरूपाने राहतो. म्हणून आम्ही कमीत कमी आमच्याकडे भाव तर असावा कोणत्याही देवाविषयी, बळ असावं लढण्यासाठी कोणत्याही देवाविषयी. आता दोन प्रकारचं बळ आहे, एक शारीरिक बळ आणि एक मानसिक बळ. शारीरिक बळाने प्रपंच केला जातो, मानसिक बळाने परमार्थ केला जातो. शारीरिक बळाने प्रपंचाचं ओझं उचललं जातं, मानसिक बळाने परमार्थिक ओझं उचललं जातं. पण सोपं कोणचं आहे मला सांगा, परमार्थिक का संसारिक? कोणतं ओझं सोपं आहे महाराज? बोला, पुढे बसल्यावर बोलावंच लागतंय. कोणतं सोपं आहे? संसार सोपा आहे का परमार्थ सोपा आहे? कोणता सोपा आहे सांगा. आता ही तर सोपं उत्तर आहे की, आता लयच लाज लागला नाही. पर कोणतं सोपं आहे? मनात चुकलं तर चुकू दे, मी काय खात नाही, शुद्ध शाकाहारी, टेन्शनच घेऊ नका त्याचं. हा, संसार सोपा का परमार्थ सोपा? कोणतं सोपा आहे बाबा? परमार्थ सोपा आहे. आलं तर का मालकीन तर नाही का? नाही का? हाय तर का ह्यांना मालकीन हाय का? मग इथं आल्या का नाही दुसऱ्या गावच्या? मग चला मग आता इकडेच, कशाला जाणार गावाकडे, सोपा आहे की? अजिबात नाही. प्रपंचामधली माणसं आपली करता करता आयुष्य खर्च होतं. परमार्थ प्रपंचातल्या अनेक माणसाला आपलं करावं लागतं, पण परमार्थातला एकच देव आपला करायचे हो. पूर्वी त्रेतायुगामध्ये, आता द्वापार युगामध्ये, आता कलियुग चालू आहे. पूर्वीच्या काळामध्ये सासा जाच करत होत्या का सुना जाच करत होत्या? मावशी कोण करत होतं? बोला बोला बोला, आपलंच kirtan आहे आज, आपलाच समाज आहे. कोणी जाच करत होतं? सासा करत होत्या. वा, सासा जाच करत होत्या त्या काळामध्ये. आता कोण जाच करते?
सुना. बद काळ बदलला का राहिला? बदलला की काळ. त्या काळामध्ये एक सासू खूप जाच करायची सुनाला, एकच नाही घरोघरीच जाच होता सुनाला, बरोबर आहे. जाच म्हणजे काय राहायचा, शिळं पाक सुनाला खायला द्यायची, ताजं लोकाला नातवंडाला खाऊ घालायची, बरोबर आहे का मावशी? हाच आहे का? हा, आता या अनुभवाची बोलायची तर बोलत चला, म्हणजे उगा जिवंत असल्याने वाटते मला तुम्हाला. हा, ती सासून त्या सुनाला पोळी आवडायची, एवढं गोड आवडायचं, एवढं. आता आम्हाला दोन जागी पोळी दिसते. हा, एवढं गोड आवडायचं, तिनं पोळ्याच पोळ्या करायच्या म्हणलं की सून पहाटे चारला उठायची, चारला उठायची, भर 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 सगळं काम करायचे, पुरण घालायचे, आमटी भजे पापड सगळं करायचे. बारा वाजायचे आणि बारा वाजले की सासून म्हणायचं, सुनबाई, तिने म्हणायचं काय, एक काम करा, टोपलं भरून धुणं धुवून धुणं घ्या. मग सासूबाई धुणं घेऊन काय करू, रात्राचं शिळं पाक काय असलं तर बघा, हा लेकरू रडतंय का माय तुझं, तेवढं खाऊन घे आणि राहू दे पोळ्या टाकायच्या, मी टाकते की. कोण म्हणायचं, हाय का पूर्वीच्या सासा इथे एक दोन तर, हा हा हाय तर पण समाधी लागली का म्हणते, नाही तर जरा जाग करा तुम्ही उठून, सुना जर बाजूला असल्या तर जाग करा. हा, ती म्हणायची शिळं पाक रात्रचं काय असलं तर खा, तेवढे कपडे धुवून आण, मी मात्र मग पोळ्या टाकते म्हणायची. मग आता पहाटे चारला उठून काम करणारी सून बारा वाजता तिला जेव म्हणल्यावर तिनं काही अर्ध कच जेवल का हो? शिळं पाक जे काही असेल ते गच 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 पोटभर खायची, धुण्याचं टोपलं डोक्यावर घ्यायची आणि धुणं धुवाय वड्याला जायची. सासून पोळ्या करायच्या, घरात बाराला जीव घालायचं आणि करपलेली मरपलेली एक टोपल्यात ठेवायची. हिनं धुणं धुवून वाळू घालून घरला घेऊन यायची. मग तिला म्हणायचं, एक टोपल्यामध्ये थोडा तुकडा आहे बघ, बघ जरा खाऊन कसा लागतंय ते. तिनं म्हणायचे, आत्याबाई आत्ताच दुपारी पोटभर जेवले, आता कुठं भूक लागते, मग राहू दे संध्याकाळी खा आमटीन भात. कोण म्हणायचं? सासून म्हणायचं. असे बरेच दिवस निघून गेले. तिची इच्छा पोळीची काही मरच ना, पोळीच खायची, पोळीच खायची. प्रत्येक सणाला तेच, प्रत्येक सणाला तेच. आता माणूस कुठवर सहन करते, बरोबर आहे का? हा, बाया बाया तर तरुणपणात कधीच बोलत नाहीत आणि म्हातारपणात माणसाला सोडत नाहीत. आहे का मालकीन महाराज? मालकीन महाराज आहे का? आहे का? का इथं आल्या का? दाखवा बरं कोणत्या आहेत करा बरं हातवरी मावशी.
उठा. संग्राम केंद्रे.
कुठं कुठं बसल्या की दिसणार माग बसल्या का?
उठा उठा.
हा, आता तुम्ही भेटाव का त्यांनी भेटात? खरं बोला बरं, कोण भेट?
आणि ह्यांचं सगळं जाऊन तुम्ही भेटला का? हा, दोन आहेत का? आता कशी करू माय, यशवदान धुरपत आहे म्हणा की. मग तर काही कृष्णच आहे मधला. मग मया करते का नाही? मग करते का का भांडणं करते का? नाही, माई शपथ देवाची खरंच करणार बरं. पण खुशी आहेत हो दोन बायका. आता बघा पोरवानो, एक एक मिळणार माई शपथ. काय नशीबवान माणसं आहेत पहिल्याचे बघा, दोन दोन बायका आहेत. हा हाय का भाग्याचं आहे का नाही? आताच्या पोरवाला एक मिळणार, जे पोराचे बाप परेशान आहे तर पोरगी मिळणार म्हणून, आणि पहिल्याचे नशीबवान दोन दोन मिळतात मग, नाही का? तसं ती सासूनाचा जाच ऐकून सुननं वैतागून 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 तिने बी एके दिवशी म्हणली, आता आपण बी काय तर करावंच म्हणले, आता ही इलाजच नाही म्हणली, पोळीच खायची म्हणले, आता काय तर केलं पाहिजे म्हणले. एक काम केली म्हणली, सकाळी उठल्यापासून बारा वाजेपर्यंत काम केली. सासून म्हणली, सुनबाई थोडासा तुकडा खा आणि धुणं धुवायचा. तुकडा खा म्हणल्यावर तिनं म्हणली, सासूबाई आता जरा तुकडाच खात नाही, आधी धुणं धुवून येते आणि मग तुकडा खाते म्हणली. एवढं पीठ घेतली, एवढा उंडा पिठाचा, लक्ष द्या मावशी, वेळ आली तर आपल्याला कामाचा आहे. एवढा उंडा पिठाचा, एवढा उंडा पुरणाचा घेतली, एका कॅरी बॅगमध्ये घातली, गाठोडं बांधली, धुण्याच्या टोपल्यात टाकली, वरी धुणं टाकली, डोसक्यावर टोपलं घेतली आणि गेली धुवायला. आता गेली धुवायला, धुवायला जाताना असं मारुतीरायाचं मंदिर होतं गावाच्या बाहेर, आणि पूर्वी माणसं मेल्यावर वड्याच्या कडेला घालीत होते. कुठं घालीत होते? वड्याच्या कडेला. पूर्वी माणसं मेली की वड्याच्या कडेला नेऊन घालायचे. गेली धोंड्यापाशी, ती कपडे उचलून उचलून टाकली, नेटकच एक प्रेत पेटवून देऊन लोक गावात आलेली होती. ढन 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 प्रेत जळत होतं. बघितली त्या प्रेताकडं, म्हणली माय हिनं बी काय काय खाल्लं असेल माय, पण गेलंच की निघून. म्हणली मला किती दिवस झालं पोळी खवडते, म्हणली काय एक दिवस यायचं आणि एक दिवस असं जायचं म्हणली. गेली आपल्या तिथला जरा ती रक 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 कोळसा वडली बाजूला, वरी टोपलं पालतं घातली त्या लाकडावर पिटिवलेल्या, कशावर पिटिवलेल्या लाकडावर. आली मारुती रायाच्या मंदिरात कमरे इतक्या समया लावलेल्या होत्या. घेतली तेल, पीठ घेतली, पिठात पुरण घातली, जेवढी होईल तेवढं हातावर पोळी केली. पाय एक पोळी केली, मांडीवर टाकली, दुसरी पोळी थापटिली, त्या मांडीवरली पोळी हातावर घेतली, एकावर एक दोन टाकली, घे बरं तेल लावली, समईतल्या दोन पोळ्याला आणली, खाऊ खाऊ टोपलं तापलं होतं, टोपल्यावर टाकली दोन पोळ्या. ती आज पळपळ गेली, वंजली तेल आणली, पोळीवर टाकली, मस्त पोळ्या दोन भाजली, घेतली एकावर एक टाकून बसली मारुतीरायाच्या पायरीवर आणि उगाच मारुतीरायाकडे बघून खाऊ लागली. मस्त आता आवडत होती पोळी.
पोटभर दोन पोळ्या खाल्ली, जाऊन वड्याचं घळ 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 पाणी पिली, धुणं धुतली, वाळू घातली, डोसक्यावर टोपलं घेऊन घरी आली. मग सासून म्हणली, माय पोळ्या ग पुरल्याच नाही ता घरभार जेवलं ग माय, बघ जर रात्रीची अर्धी भाकर आहे, सकाळपासून काम करायलेस खाऊन. सासूबाई म्हणली अजिबात मला भूक नाही म्हणली. मग तुला भूक नाही तर थांब, मग जाते म्हणली, मी मारुतीला जरा निवद दाखवून येते म्हणली. घेतली निवद भरून ताटात गेली लग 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 मारुतीला निवद दाखवायला. जी मारुती असा इकडं गावाच्या बाहेर तोंड करून बसला होता, हिनं दारात हिच्या देव्यातलं तेल घेतली म्हणून जे मारुती गर्र म्हण्या फिरलाय हो का, असं बाया पाटण इकडं तोंड करून उभा टाकला, फिरला मारुती. हिने गेली निवद दाखवायला, म्हणली माय आणि मग आतापर्यंत जसं नांदाय आले तसं बघते मारुतीचं तोंड इकडं होतं आणि तिकडं कसं झाले माय म्हणली. का म्हणून असं आहे माय, कुणा का केलं असेल माय, तोंड फिरलं की मारुती फिरला की म्हणली. मग आता बाया काय गप्प बसतात, निवदास टाकती तस टाकली की गावभर ओरडत मारुती फिरला मारुती फिरला मारुती फिरला मारुती फिरला, कुणा का केले की कुणा का केले की का झालं की माय कसं झाले. हे लोक सगळं काम सोडून मारुती बघायला, गाव अख्खं गोळा झालं. हिच्या बी घरी बातमी आली मारुती फिरला मारुती फिरला. हिनं बी म्हणली मी आता गेलते तेव्हा सरळ होतं माय म्हणली, आणि आता कसं काय फिरलं असेल म्हणली, पण आता सांगू कुणाला म्हणली, मी आता बघतील ती माय म्हणली, पण नीटच होतं तोंड म्हणली, बघावं जाऊन म्हणली. हिनं बी पळपळ आली, जैन लोक गाव भरून सगळं ते पाहिला. अगं माय गं म्हणजे अशी बघितली बघितली इकडं पाटण तोंड तिकडं समाजाकडं पाठ करून उभा टाकलं होतं. हिनं म्हणली जरा बघतेच म्हणली, म्या म्या पोळी खाल्ली म्हणून ह्याचं पोट दुखलंय का काय की म्हणली, मी पोळी खाल्ली म्हणून ह्याचं पोट दुखलंय म्हणली. सरका बाजूला म्हणली लोकावाला दोन मिनिट थांबा म्हणली, ह्यानं कसं तिकडलं तोंड जसं होतं तसं करतंय बघा म्हणली. लोक म्हणले आता हिनं का करेल बाबा, मग हिची सासू बी तिथंच, अगं माय का करतेस, काय नाही म्हणली सासूबाई, लई दिवस झालं बघला लिहो म्हणली, घरातल्याचं बघला लिहो गावातल्याचं बघला लिहो, ह्याचं सुद्धा आज बघणार आहो म्हणली. सासू म्हणली माय मला का करती, घाबरली की सासू आता लईच तापलेली दिसलेली माय म्हणली. गेली घरी, एका कोपऱ्यात घेबाला तुराट्याचा खराटा ठेवला होता लांब लचक, असा घेतली हातात आली. लोकवाला म्हणजे जरा सारखा बाजूला, म्हणजे मला जाऊ द्या त्याच्याकडे म्हणजे रस्ता करा बाजूला. लोक म्हणजे बाई खराटा का घेऊन आलीस, मारुतीरायाचं मंदिर आहे, सरक बाजूला, खराटा का आलीस, नाही नाही जरा सरका बाजूला म्हणली, त्याची माझी आज गाठ आहे म्हणली. सासून म्हणाली आता का करा, सरका सरका म्हणली, गेली जवळ, ए शेंद्राच्या म्हणली, हेंद्रिया म्हणली, कुणाला, मारुतीला, ए शेंद्राच्या म्हणली, मी आलते एक वाजता तवा तर तुझं तोंड इकडं होतं म्हणली, हा आणि आता तिकडं तोंड करून बसलास म्हणली, तुझं का गेलं रे म्हणली तोंड फिरवायला, पीठ माझ्या घरचं.
पुरण माझ्या घरचं तेल अख्ख्या गावानं समईत टाकल्यालं आणि भाजणे म्हणली एक जळणाऱ्या प्रेताची लाकडं घेऊन, तुझं का पोट दुखतंय फिरतोस का, तुझी काढू दृष्ट म्हणली. गरमना मारुती फिरलाच माही जशास तसा. काय भजन कीर्ती का नव्हती, पारायण कीर्ती का नव्हती, प्रवचन कीर्ती का नव्हती, मग का कीर्ती? पोटाची आग भागवली होती. म्हणून ते तुकोबाराय सांगतात आपल्या अंतकरणामध्ये भाव कसा असा पाहिजे, आगी लागो तया सुखा जेणे हरी नये मुखा. अरे आगी जे संसारिक सुख आहे त्या सुखाला आग लागावी आणि परमार्थी सुख आमच्या चरणावर दस्तक द्यावं. आणि ते जर सुख आमच्या चरणावर दस्तक दिलं तर आमच्याकडे निर्माण काय होईल? अभंगाच्या पहिल्या चरणावर.
आ विष्णुदास
हा.
विष्णुदास भाव बळे विष्णु दास। नाही नाश पावत। नाही नाश नाही नाश पावत।